नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला रुजलेल्या मेथीची भजी कशी करायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर ती आम्ही इकडे रुजत घालतो मेथी, आणि रुजलेली मेथी जी असते त्याची आमटीही करता येते आणि त्याची भाजी करून उरलेल्या मेथीची भजीही करता येतात. तर त्याची भजी कशी करायची ती रेसिपी मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. तसं जर पाहिलं तर मेथीचे उपयोग खूपच आहेत. आमच्याकडे कोकणामध्ये थंडीच्या दिवसात आम्ही मेथीचे लाडू करतो, कारण शेतकऱ्यांना कष्टाची कामं असतात, त्यामुळे कंबर दुखू शकते, कारण की लववाकीची कामं, शेतीची कामं असतात, तर त्यासाठी आम्ही मेथीचे लाडू करतो थंडीमध्ये. शिवाय प्रत्येक जी काय आम्ही कोकणामध्ये बाधिक अशी जी काय भाजी असते जी आपल्या पोटाला बाधू शकते, तर त्याच्यामध्ये फोडणीमध्ये आम्ही चार दाणे मेथीचे आदरेकून घालतोच. म्हणजे भोपळ्याची भाजी आहे तत्सम, तर आम्ही भोपळ्याच्या भाजीमध्ये चार दाणे मेथीचे आधी तेलावर परतून घेतो आणि मग त्याच्यावर भोपळ्याची भाजी करतो. शिवाय आम्ही मेथी रुजत घालून त्या मेथीपासून म्हणजे रुजलेल्या मेथीपासून भाजी किंवा आमटी, आमटीसुद्धा मेथीची खूप सुंदर होते. आणि उरलेली जी मेथी असेल त्याची एक रेसिपी आमची ठरलेलीच असते की त्याची एकदा भजी करायची, तर असे त्या मेथीचाही खूप सारा उपयोग होतो. शिवायही आरोग्याच्या दृष्टीने मेथीचे खूप उपयोग आहेत, पण मी आता जी मेथी रुजत घातली आहे त्याची आज मी भजी करून तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. मेथी ते छानपैकी मी धुवून घेतले आणि आता मी बारीक तिला चिरून घेणार आहे. मेथीला स्वच्छ मेथी धुवायला लागते हे लक्षात ठेवायचं, कारण की तिला माती असते खालच्या बाजूनी, तर तिला चांगल्यापैकी धुवून घ्यायचं आहे. दोन तीन वेळा मी ही धुवून घेतली आहे मेथी. पूर्ण माती काढून टाकायची आणि नंतर मुळंही काढून टाकायची तिची. थोडीफार कुठेही बारीक सुरीक काही घाण दिसली तर ती काढून टाकायची आहे. आणि आता मी ही चिरणार आहे.
तुम्ही या नुसती मेथीची पण भजी करू शकता किंवा याच्यामध्ये जर तुम्हाला आवडीनुसार तुम्हाला कांदा घालायचा असेल, थोडा मिक्स करायचा असेल तर करू शकता. नुसत्या मेथीची सुद्धा भजी काही वाईट लागत नाहीत, तिखट मीठ घातल्यानंतर छान लागतात ती पण. पण जर कुणाला आवडत नसेल, थोडी कडसर लागतात त्यामुळे, तर त्याच्यामध्ये थोडा कांदा ॲड केलात तरीसुद्धा चालेल. जेवढी मेथी असेल त्याप्रमाणे चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण आपण याच्यामध्ये बेसनाचं पीठ घालतोय हे गृहीत धरायचं आहे मनामध्ये आपल्या आणि नंतरच याला मीठ घालायचं आहे, कारण आपण मेथीच्या प्रमाणात जर मीठ घातलं तर मग भजी आपली थोडीशी अळणी होतात, म्हणून हे दोन्हीला मिक्स करून आपल्याला जेवढं मीठ लागेल त्या हिशोबात याला मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची आणि तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या हिशोबात याच्यामध्ये तिखट ॲड करायचं आहे. मी इथे दोन ते अडीच चमचे तिखट घालणार आहे, तेही विथ बेसन लक्षात ठेवून घालायचं आहे, कारण बेसनाला हे सगळं तिखट मीठ हिंग हळद हे सगळं बेसनाला पण लागणार आहे त्या, त्यामुळे ते दोन्हीचं मिळून मी याच्यामध्ये जवळजवळ अडीच ते तीन चमचेपर्यंत तिखट टाकलाय, थोडासा कणभर हिंग घातलाय. हे तिखट मीठ हळद हिंग घातलेली जी मेथी आहे तर या मेथीला आता आपण असं चुरडून घेणार आहोत. पूर्णतः चांगल्यापैकी चुरडली तर ह्याला एक प्रकारचं थोडंसं पाणी सुटतंय, तर त्या पाण्यामध्येच हे आपलं शक्यतो करून बेसन घातल्यानंतर फार बाहेरचं पाणी आपल्याला घालावं नाही लागणार, अशा पद्धतीने आपण हे थोडं चुरडून घ्यायचं आहे. या इथे मी बेसन घेतलं आहे हे वाटीभर, परंतु हे वाटीभर बेसन याला लागेलच असं नाही आहे, जेवढं लागेल तेवढं मी आता ह्याच्यामध्ये ॲड करत जाणार आहे. एक प्रमाण म्हणून तुम्हाला वाटीभर दाखवलं इथे, मेथी असेल त्या प्रमाणात तुम्ही इथे बेसन घालू शकता. फक्त ह्याच्यात शक्यतो करून जास्ती पाणी घालायचं नाही आहे, आपल्याला या मेथीच्या पाण्यामध्ये जेवढं बेसन भिजत जाईल तेवढं भिजवायचं आहे. या इथे मी जे वाटीभर बेसन घेतलं होतं ते माझ्या प्रमाणाचं होतं, ते बरोबर ह्याला लागलं आहे. आणि हे साधारणपणे थोडंसं पीठ आहे जे ते आपल्याला इतपत घ्यायचं आहे की आपल्याला हे अशी त्याची जी बोटकं मी म्हणतो आम्ही त्याला किंवा बोंडं, तर मेथीची ही अशी बोंडं आपल्याला सोडता येतील इतपतच आपण हे पातळ करून घ्यायचं आहे. ह्याच्यापेक्षा घट्ट पीठ भिजवायचं नाही आहे, कारण मग ते भजी ती दगडासारखी अशी कडक होऊन जातात एकदम. थोडा ओलपटपणा ह्या पिठाला ठेवायचा आहे. आपण याची चव बघायची आधी, तिखट मीठ आपलं व्यवस्थित लागलं आहे ना, आणि त्यानंतर आपण आता ही भजी तळायला सुरुवात करणार आहोत.
छानपैकी मीठ इथे लागलं आहे. आता आपण भजी तळायला हरकत नाही आहे. हे थोडं तळणीचं जे तेल आहे ना, तर हे थोडं तुम्ही भिजवलेल्या पिठावर घातलं तर तुम्हाला हाताला चिकट राहत नाही आणि भजी पटकन सुटायला, म्हणजे आपण जे आत बोटकं घालतोय ती सुटायला आपल्याला पटकन मदत होते जर थोडा तेलाचा हात घेतला तर. छोटासा पिठाचा तुकडा मी असा टाकून आतमध्ये बघितला आहे, तर आता बऱ्यापैकी चांगल्यापैकी माझं हे तेल तापलेलं आहे. तर आपण आता इथे भजी ही घालायला काही हरकत नाही आहे. आता ही भजी घालून झाली ना की थोडासा आपण गॅस कमी करायचा आहे, कारण की भजी ही पटकन जरा लालसर होतात. ह्याचा एक प्रकारचा अतिशय खमंग असा वास सुटला आहे. ह्या मेथीचा जो वास आहे, तळलेल्या मेथीचा जो वास येतो, आपण लोणची वगैरे घालतो बघा, त्यावेळेला आपण मेथी तळून घेतो तर त्यावेळेचा एक गंध आहे जो मेथीचा, तो या भज्यांनाही छानच येतो, जेणेकरून आपल्या तोंडाला एकदम पाणी सुटेल असा ह्याचा सुंदर अगदी खमंग वास सुटलेला आहे. आता थोडीशी अशी गुलबट होईपर्यंत त्यांना ठेवायची आणि म्हणून आपल्याला गॅस हा कमी करायचा आहे, कारण गॅस जर मोठा असेल तर मग ती भजी पटकन काळी होतात आणि आत पोटामध्ये ती शिजत नाहीत. मग त्यावेळेला आपल्याला मंद गॅसवर त्यांना थोडं गुलाबी करून घ्यायचं आहे. थोडी चांगल्यापैकी खमंग आणि अशी कुरकुरीत झाली की आपल्याला ती काढून घ्यायची. गरमागरम भजी तयार आहेत आणि आता आम्ही जेवायला बसतोय, आमचा जेवायचा वेळ झाला आहे. तर अशी ही भजी आहेत ना, ही इतक्या पटकन होतात ना, तुमच्याकडे जर मेथी विकत मिळत असेल आणि तुम्ही आणलात तर पुढच्या अर्ध्या तासात तुम्हाला गरमागरम खमंग भजी खायला मिळतील.
आणि जर तुम्ही परसावात लावत असाल किंवा गॅलरीमध्ये माती घालून, कुंडीमध्ये माती घालून, तरीही तुम्हाला पुढच्या अर्ध्या तासात खमंग खुसखुशीत अशी भजी खायला मिळतील, जी हेल्दी पण आहेत. तुम्ही म्हणाल की तेलात तळलेली आहेत म्हणून हेल्दी कशी, तर थोडंसं इकडे तिकडे करतो आपण आणि एवढं काही हेल्दीपणा आपण अगदी जपत नाही आहोत, पण त्याच्यामधली मेथी आहे ती तर काम करणारच आहे आपल्या शरीरात जाऊन. सो तोंडी लावणं म्हणून करायला काहीच हरकत नाही. तर अशी खमंग आणि खुसखुशीत भजी करून तुम्ही पण खा, हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे. आई, कशी झालीत भजी?
वा झकास, एकदम कुरकुरीत आणि सुंदर लागतायत. जेवणात तोंडी लावणं होतं. तुम्ही आयत्या वेळेला अशी चार भजी केलीत तर पाहुण्याला पण होतील आणि तुम्हाला पण होतील.
आणि ती भजी तू कायम खातीयस ना, आणि तुझं वय पण तेवढं आहे आता.
हो, माझं आता त्र्याऐंशी वय आहे, मी खाती अजून भजी. काही होत नाही पित्त बित्त मेथीनी. मेथीनी कसलं पित्त, ओली मेथी.